सोशल मीडियावरती बंदी घातली आणि तरुणाईमध्ये उद्रेक झाला. हे चित्र आहे आजकाल Nepal चं. Nepal च्या पंतप्रधान यांनी सोशल मीडियावरती बंदी घातली होती आणि त्याच्यामधून तरुणाई रस्त्यावर उतरले. मी प्रशांत देशमुख, rajkarankattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सोशल मीडिया हा लोकशाहीचा आता चौथा स्तंभ म्हणून समोर येत आहे, कारण मेनस्ट्रीम मीडिया हे सरकारची गुलामी करण्यात त्यांना आनंद आहे. काय असेल ते असेल, शेवटी देशात कोणताही देश असू दे, सरकारलाच प्रश्न विचारावे लागतात, कारण ते देश चालवत असतात. याच्यापूर्वी सुद्धा काँग्रेस सरकार सत्तेत होतं किंवा UPA सरकार सत्तेत होतं, त्यावेळेला हेच मेनस्ट्रीम मीडिया सगळे प्रश्न घेऊन काँग्रेसकडे जात होते. पण आज इंडियाला विचारायचं त्यांच्याकडे धाडच नाही. देश चालवण्याची जबाबदारी ज्याच्याकडे आहे त्याला प्रश्न विचारणं हे काही गैर नाही. हे संविधान दिलेलं प्रत्येकाला हत्यार आहे, अधिकार आहे. आणि आज सोशल मीडिया हा समाजात खूप गरजेचा झालेला आहे, कारण सत्य जे काय आहे ते आता आजकाल सोशल मीडियातूनच समोर येत आहे, अन्यथा मेनस्ट्रीम मीडिया हे सरकारची गुलामी करण्यातच व्यस्त आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की आत्ताच काही बातम्या समोर आलेल्या आहेत की Nepal च्या तरुणाईने उपपंतप्रधान यांना रस्त्याला पळवून गोळ मारले, अशी सुद्धा बातमी समोर आली आहे आणि ही वाचनात आलेली आहे. तर सोशल मीडिया जो आज समाजाचा किंबहुना सरकारचा आरसा झालेला आहे की सरकार काय करते, सरकार कशा पद्धतीने वागते. आजकाल जे काय समाजातल्या ज्या काय गोष्टी आहेत त्या समोर आणण्याचं काम फक्त सोशल मीडिया करायला लागलंय, कारण मेनस्ट्रीम मीडियाला वेळच नाही आहे. त्याच्यामुळे हे काम सोशल मीडिया करते. जर त्याच्यावर जर बंदी आणली तर त्याच्यानंतर ही परिस्थिती सगळ्या देशात उद्भवू शकते. याला Nepal आहे अपवाद आहे असं नाही, सगळ्या देशात ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे सोशल मीडिया हा आज लोकशाहीचा चौथा स्तंभ होऊ लागलेला आहे आणि याचं कुणालाही मला वाटते दुमत नसावं. दुसरा विषय की विरोधी पक्षनेते rahulgandhi हे शक्यतो कोणाला एक्सक्लुझिव्ह मुलाखत देत नाही. तुम्ही बघितलं असेल, मोठे प्रेस कॉन्फरन्स असते, 100, 125, 150 पत्रकार समोर असतात. हे धाडस पंतप्रधान यांच्याकडे सुद्धा नाही, हे नमूद करावं लागेल. तर ते कुणाला शक्यतो एक्सक्लुझिव्ह मुलाखत देत नाहीत, परंतु बिहारमध्ये वोट अधिकार रॅली चालू आहे rahulgandhi यांची आणि एक युट्यूबर जो सोशल मीडियावरती त्याचा चॅनल आहे, साधारण 600-700 सबस्क्रायबर असतील, अशा यूट्यूबर चॅनल ज्यावेळेला rahulgandhi जात असतात त्यावेळेला त्यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचं ते पळणं किंवा त्याची ती धडपड हे राहुल गांधींच्या लक्षात येते आणि गाडी थांबवून त्याच्या प्रश्नाला उत्तर देतात. आणि त्यांनाही माहिती आहे की सोशल मीडिया आज काय करतोय. त्यामुळे सोशल मीडियाचं महत्त्व आज समाजात, आज देशात खूप महत्त्वाचं आहे. तो व्हिडिओ नक्की पहा, स्किप करू नका. शक्यतो कुणालाही एक्सक्लुझिव्ह मुलाखत न देणारे rahulgandhi ह्या युट्यूबरला, ह्या सोशल मीडियावाल्याला त्याच्या प्रश्नाला उत्तर देतात. वाह.
हो गया है। rahulgandhi जी इसी गाड़ी में है और मैं उनसे बात करने की कोशिश करता हूं, लेकिन गाड़ी उनका बढ़ता जा रहा है। सर नमस्कार सर।
क्या बात कर रहे हो भैया? नमस्कार, क्या नाम है आपका?
सर बरगिनिया के पावन धरती पे आपका बहुत बहुत स्वागत है सर।
आपका नाम क्या है?
सर हमारा नाम मुजाहिद हुआ।
नमस्कार
सर आप जो वोट अधिकार यात्रा जो सर निकाले हैं सर, उससे क्या होगा बेनिफिट?
भैया, आपका ये आपका कैमरा है?
जी सर।
ये तो आपका सिर्फ ले रहा है। हाँ, तो यहाँ लाओ ना। हाँ, बताओ।
जी सर, जो वोट अधिकार यात्रा सर आप लेके आ रहे हैं।
ये मोदी जो है ना, ये वोट चोरी कर रहा है।
जी सर, जो 65 लाख बिहार में जब वोट चोरी हुआ है,
नहीं नहीं, 65 लाख तो मतलब ऊपर की बात है।
ऊपर की बात है सर।
हाँ, वो उससे बहुत ज्यादा है। ये चोरी कर रहा है, इसलिए हम इसको रोकने के लिए यहाँ आए हैं। इसने कर्नाटक में चोरी की है, इसने Maharashtra में की है, इसने हरियाणा में की है, ये असम में करना चाह रहा है, तो इसलिए हम यहाँ आए हैं।
जी सर।
आपका बहुत बहुत धन्यवाद।
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. rajkarankatta.